कसं आहे की नरेंद्र मोदी हे शेतकरी विरोधी आहे मी सुरुवातीपासून सांगत होतो आणि त्याचा प्रत्यय पुन्हा आला. माननीय राहुल गांधीजींनी सांगितलं की ज्या राज्यात काँग्रेसचं सरकार येईल त्या राज्यामध्ये शेतकऱ्यांचे सगळे कर्ज माफ करण्याचा निर्णय काँग्रेस करेल आणि त्या पद्धतीचा कर्जमाफीचा निर्णय काँग्रेसनी छत्तीसगड, मध्यप्रदेश, राजस्थान, कर्नाटक आणि पंजाबमध्ये घेतलेला आहे आणि जवळपास कर्जमाफी पूर्ण हो प्रक्रिया होत आहे. पंधरा टक्के नाही, पंधरा शेतकऱ्या उद्योगपत्यांचं तीन लाख कोटीचं कर्ज नरेंद्र मोदीजींनी या देशाच्या पंधरा उद्योगपतींचं तीन लाख कोटीचं कर्ज माफ केलं असेल तर एकीकडे शेतकऱ्याला सव्वा कोटीचं कर्ज माफ करायला सरकारच्या तिजोरीत पैसे नव्हते आणि म्हणून ज्या ठिकाणी काँग्रेस कर्जमाफीचं धोरण प्रामाणिकपणे अंमलात आणतात आहे तेच यांच्या पोटात दुखतात आहेत आणि म्हणून या पद्धतीचं वक्तव्य देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करतात आहेत.